हॅलो, हाय, नमस्ते एव्हरीवन. कसे आहात तुम्ही सगळेजण? खुश आहात, आनंदी आहात ना आणि पॉझिटिव्ह आहात ना? Welcome back to my new vlog. तर आजचा व्हिडिओ काहीतरी स्पेशल आणि खूप जास्त इंटरेस्टिंग असा असणार आहे, कारण तो होणार आहे वेट लॉसवरती. पण अशा माझ्या मैत्रिणींसाठी हा व्हिडिओ आहे ज्यांना स्वतःसाठी अजिबातच वेळ मिळत नाही, म्हणजे माझ्या हाऊसवाईफ मैत्रिणी किंवा ज्या वर्क फ्रॉम होम करतात, गृहिणी आहेत, सगळ्यांची घरातली काळजी घेतात, घरातली सगळी कामं करतात, सगळ्यांना काय हवं नको ते बघतात आणि सगळ्यांची काळजी घेता घेता स्वतःकडं मात्र त्या दुर्लक्ष करतात. स्वतःकडं लक्ष द्यायला, स्वतःची काळजी घ्यायला, स्वतःच्या वजनाकडे लक्ष द्यायला त्यांच्याकडे अजिबातच वेळच नाहीये किंवा त्या स्वतःकडे लक्षच देत नाहीत, दुर्लक्ष करतात. तर अशा सगळ्या माझ्या मैत्रिणींसाठी हा स्पेशल असा वेट लॉसचा व्हिडिओ आहे जो तुम्हाला फॉलो करायचा आहे एक महिन्यासाठी. आणि याच्यामध्ये अशा काही सिंपल गोष्टी तुम्हाला फॉलो करायच्यात ज्याच्यासाठी तुम्हाला अजिबात एक्स्ट्रा किंवा वेगळा वेळ काढावा लागणार नाहीये. तुमच्या घरातली कामं करता करता, घरातल्यांची काळजी घेता घेता, मुलांचं हवं नको ते बघता बघताच तुम्ही स्वतःची काळजी घेऊ शकता आणि स्वतःचं वजन कमी देखील करू शकता आणि आहे ते वजन वाढू न देण्यासाठी सुद्धा खास अशा टिप्स या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्हाला कुठेही स्किप करायचा नाहीये आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा लगेच करा आणि नोटिफिकेशन बेलवरती क्लिक करा, म्हणजे असेच इंटरेस्टिंग व्हिडिओज तुम्हाला अपलोड झाल्या झाल्या लगेचच समजतील. तर माझ्या सगळ्या मैत्रिणींचं सगळ्यांचं पहिल्यांदा स्वागत आहे आपल्या या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये, कारण आज मी तुमच्यासोबत अशा काही टिप्स सांगणार आहे ज्या तुम्ही फॉलो करायच्या, सिंपल टिप्स आहेत आणि वजन तुमचं महिनाभरातच तुम्हाला पाच ते सहा किलोपर्यंत कमी झालेलं दिसणार आहे. यासाठी स्वतःसाठी वेगळा वेळ तर काढलाच पाहिजे, खूप जास्त नाही पण आपली घरातली कामं करता करताच आपल्याला स्वतःसाठी थोडासा वेळ द्यायचा आहे. तर आता आपण काय करत असतो, बऱ्याचदा घरातली कामं करता करता, मुलांकडे लक्ष देता देता किंवा नवऱ्याला हवं नको ते बघता बघता, फॅमिलीची काळजी घेता घेता स्वतःची आपण काळजी घेत नाही, स्वतःकडे आपलं लक्षच नसतं आणि त्यामुळे आपलं वजन वाढत असतं आणि या सगळ्या धावपळीमध्ये, या सगळ्या गडबडीमध्ये आपलं वाढलेलं वजन देखील आपल्याला कळत नाही आणि या सगळ्याकडे आपलं दुर्लक्ष होतो. आणि एक दिवस असा येतो, आपण आरशामध्ये बघतो, स्वतःला व्यवस्थित निरखून पाहतो, तेव्हा आपल्या लक्षात येतं की अरे बापरे, आपले जुने कपडे, आपले खूप छान फेवरेट कपडे आपल्याला आता तर बसतच नाहीयेत आणि कुठेतरी आपली पोटाची चरबी खूप वाढलेली असते, खूप काहीतरी ओव्हर साईज आपण दिसत असतो आणि आपल्याकडे बघूनच आपल्याला असं वाटतं की अरे लग्नाच्या आधी तर मी इतकी सुंदर दिसायचे, इतकी छान होते, माझी फिगर अशी होती आणि आता माझं असं काय झालंय, पूर्ण आपली फिगर बदलून जाते. आणि अशा सगळ्या गोष्टींमध्ये लो होतो तो आपला कॉन्फिडन्स, आपला आत्मविश्वास कमी होतो, ढासळतो आणि मग आपल्याला डिमोटिवेट झाल्यासारखं वाटतं. यामुळे आपल्याला खूप चिडचिड होते आणि स्वतःवरती प्रेम करायला आपण शिकलंच पाहिजे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्वतःसाठीच काय तुम्ही करू शकता जेणेकरून तुमचं जे तुमची फिगर आहे ती छान मेंटेन राहील आणि तुमचा जो पूर्ववत लुक होता, म्हणजे तुम्ही लग्नाच्या आधी जेवढे सुंदर दिसत होता ना, आताही तेवढ्याच तुम्ही सुंदर दिसाल आणि पुन्हा तुमचा नवरा तुमच्या प्रेमात पडेल. तर आपल्याला काय करायचंय, दिवसाची सुरुवात करतानाच आपल्याला या सगळ्या गोष्टी आपल्याला फॉलो करायच्यात. म्हणजे जसं तुम्ही लवकर उठत असाल टिफिन वगैरे करायला मुलांच्या डब्यासाठी किंवा ऑफिसला तुमचा हजबंड जात असतील त्यांच्यासाठी, किंवा कोणतीही तुम्ही वर्क फ्रॉम होम करत असाल, वर्किंग लेडी जरी असाल तरी तुम्ही लवकर तर उठतच असाल. उठल्या उठल्या तुम्हाला काय करायचंय, तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा प्यायचं आहे कोमट पाणी. ठीक आहे, आता थोडासा पावसाळा चालू आहे त्यामुळे सीझन थोडासा चेंज झालाय, त्यामुळे तुम्ही थोडंसं गरम पाणी पिलं तरी त्याचे तुम्हाला चांगलेच बेनिफिट मिळणार आहेत. तुमची चरबी कमी करायला, बॉडी डिटॉक्स व्हायला मॉर्निंगपासूनच सुरुवात होईल. त्यामुळे तुम्ही रोज उठल्या उठल्या सहा ते सात वाजता तुम्ही उठलंच पाहिजे. लवकर तर तुम्ही उठतच असाल, कारण वर्किंग वुमन असो किंवा माझ्या गृहिणी मैत्रिणी असो, कोणीही असो, लवकर उठून आपल्याला बाकीची कामसुद्धा करायचे असतात आणि बरेच घरामध्ये घरात असलो तरी भरपूर ड्युटीजसुद्धा असतात. तर मग लवकर उठल्या उठल्या आपल्याला काय करायचंय, मस्तपैकी एक तांब्या भरून, एक चांगला मोठा तांब्या भरून गरम पाणी प्या किंवा कोमट पाणी प्या. आणि त्याच्याऐवजी तुम्ही रात्रभर भिजवत ठेवलेलं जिरं किंवा रात्रभर भिजवत ठेवलेले मेथीचे दाणे, त्याचं पाणी पिलं तरी सुद्धा तुमच्यासाठी ते बेस्ट राहणार आहे. याच्यामुळेच तुमची फॅट जी आहे एक्स्ट्राची वाढलेली ती कमी व्हायला मदत होणार आहे किंवा फॅट तुमची वाढू देणार नाही. जर तुम्हाला स्वतःला मेंटेन ठेवायचं असेल तर या छोट्या छोट्या जर गोष्टी तुम्ही फॉलो केल्या ना तर तुमचं वजन सुद्धा वाढणार नाही आणि अजिबात तुमची चरबी सुद्धा वाढणार नाही. तुम्ही छान मेंटेन राहाल, तुमचं वजन मेंटेन राहील आणि तुमचा जो ग्लो आहे स्किनवरचा तो पण छान टिकून राहील. तर वजन वाढल्याबरोबर ना आपल्याला वेगवेगळे आजार सुद्धा होत असतात, जसं कॅन्सरची समस्या होते, फॅट एक्स्ट्राच्या फॅट्समुळे ना ती फॅटी लिव्हरची सुद्धा समस्या वाढते. असे बरेच आजार आहेत जे एक्स्ट्राच्या आपल्या जास्तीच्या फॅट्समुळे किंवा वजन खूप वाढल्यामुळे होतात. पिरियड्सचा आपल्या महिलांमध्ये भरपूर प्रॉब्लेम होतो, म्हणजे वजन वाढल्यामुळे पिरियड्स वेळेवर येत नाहीत, पिरियड्स वेळे वेळेवर आले नाहीत तर प्रेग्नेन्सीचे वगैरे प्रॉब्लेम्स होतात. तर असे भरपूर महिलांमध्ये तर खूप जास्त समस्या येतात वजन वाढीमुळेच. त्यामुळे आपल्याला मेंटेन राहणं खूप गरजेचं आहे. खूप जास्त बारीक व्हा असं नाही, पण मेंटेन राहा. जसं की फिगर आपली मेंटेन पाहिजे, आपल्या वजनापेक्षा आपल्या वयापेक्षा आपण जास्तीचं दिसू नये याची आपण काळजी घेतली पाहिजे. तर सकाळी सकाळी गरम पाणी पिलं, त्यानंतर तुम्हाला भूक लागत असेल सकाळी सकाळी तर तुम्ही बदाम वगैरे खाऊ शकता, चांगले असतात, कॅल्शियम असतं त्याच्यामध्ये. मनुके खाऊ शकता, तुमची स्वीटनेसची क्रेविंग दूर करेल, किंवा अक्रोड खाऊ शकता एक दोन. तर अशा पद्धतीच्या गोष्टी तुम्ही प्रेफर करा. आहारामध्ये तुम्हाला सगळ्या हेल्दी गोष्टी खायच्यात महिनाभरासाठी, अनहेल्दी कोणत्याच गोष्टी खायच्या नाहीयेत. सगळ्या हेल्दी गोष्टी ज्या असतील ना त्या तुम्ही तुम्ही खाल्ल्या पाहिजेत, तर तुमचं वजन अजिबात वाढणार नाही आणि छान मेंटेन सुद्धा राहील. कधीतरी खावा, आपल्याला आवडतं, घरातलंच रोज रोज आपण स्वतःचंच बनवतो, स्वतःच्याच हातचं खातो, तर कधी कधी महिलांना आपल्याला कंटाळा सुद्धा येतो. त्यामुळे केव्हा तरी बाहेरचं खाल्लं तर हरकत नाही, एखाद्या पंधरा दिवसातून महिन्यातून एकदा वगैरे. पण नेहमी रोज दिवसभराची तुमची जी दिनचर्या आहे ती हेल्दी गोष्टी खाऊन करा आणि मे मी जे तुम्हाला रुटीन सांगते ते फॉलो करून करा. यानंतर तुम्हाला काय करायचंय, ते खाल्ल्यानंतर तुम्हाला थोडा वेळ, तिसरा तिसरा जो तुमचा पॉईंट आहे तर तुम्हाला काय करायचंय, पंधरा मिनिटं तरी स्वतःसाठी तुम्हाला काढायचे वर्कआउट करण्यासाठी, एक्सरसाइज करण्यासाठी. आता एक्सरसाइजचा व्हिडिओ म्हणाल तर चॅनलवरती आहेत सगळे एक्सरसाइजचे व्हिडिओचे लिंक्स डिस्क्रिप्शनमध्ये देते, जाऊन ते सगळे व्हिडिओ चेक करा. त्याच्यातले दहा मिनिटाचे आहेत, पंधरा मिनिटाचे आहेत, फुल बॉडी वर्कआउट सुद्धा आहे, पूर्ण पंचावन्न मिनिटाचा व्हिडिओ आहे. ते जरी तुमच्याकडे एक्स्ट्रा वेळ असेल ते जरी फॉलो केलं तर इतका छान रिझल्ट मिळेल ना, तुमची संपूर्ण फिगर तुमची एकदम परफेक्ट झालेली तुम्हाला दिसेल. ओव्हरऑल तुमच्या संपूर्ण बॉडीवरची फॅट त्या वर्कआउटने कमी होणार आहे. तर तुम्ही ते लिंक्स देते, जाऊन नक्की चेक करा आणि ते व्हिडिओज फॉलो करा. दररोज तुम्हाला नाश्त्याच्या आधी तुमचं वर्कआउट फिनिश करायचंय, पंधरा वीस मिनिटं तरी स्वतःसाठी काढा आणि ते फॉलो करा. त्यानंतर तुम्हाला नऊच्या दरम्यान करायचा आहे ब्रेकफास्ट, आणि ब्रेकफास्टमध्ये सुद्धा तुम्हाला हेल्दी गोष्टी खायच्यात. आता घरात जे दुसऱ्यांसाठी बनतं तेच खावा, भले पराठा बनव किंवा पोहे बनवू, उपमा बनव, शिरा सोडून साखर बरं का, साखर तुम्हाला पंधरा सॉरी महिनाभरासाठी पूर्ण अवॉइड करायची. म्हणजे गोड पदार्थ कोणतेही असो ज्याच्यामध्ये नॅचरल शुगर नाहीये ना, अशा पद्धतीच्या सगळ्या गोष्टी तुम्हाला वर्ज्य करायच्या पूर्ण महिनाभरासाठी फक्त. त्यानंतर तुम्ही चहा वगैरे, आता पाऊस वगैरे पडतोय तर दिवसातून एक टाइम तुम्ही चहा घ्यायला तुम्हाला अलाउड आहे. चहा घ्या, थोडासा घ्यायचा. चहा म्हणजे मी आता एवढा मोठा कप चहा पिते तर तेवढाच प्यायचा नाही, थोडंसं आपली चहाची तलब आपल्याला येत असते सारखी, कंट्रोल करू शकत असाल तर वेल अँड गुड आहे, नकाच पिऊ. पण जर कंट्रोल होतच नसेल, चहा खूपच आवडत असेल ना, तर तुम्ही थोडासा घ्या, अर्धा कप घेतला तर बेटर. आणि दिवसातून एकदाच घ्या. आता चहा घ्यायला सांगितलं आहे म्हणून मी रोजच चहा पिन तर तसं नाही करायचं. दिवसातून दोन दोनदा चार चारदा एकदा प्या, थोडासा प्या. आणि सुटत असेल तर बेस्ट आहे, अजून चांगला तुम्हाला रिझल्ट मिळेल. कारण गोड खाल्ल्यामुळे आपल्या बॉडीतली इन्सुलिन लेवल जास्त वाढत असते आणि दिवसभरामध्ये आपण जेवढ्या वेळा खातो ना तेवढ्या वेळा आपली इन्सुलिन लेवल वाढते आणि आपल्या वजनावर त्याचा परिणाम होत असतो. त्यामुळे मग ब्रेकफास्टमध्ये छान गोष्टी खावा, पौष्टिक खावा, पोहे वगैरे चालेल, डोसा, इडली जे तुमच्या घरात बनेल ते खावा. साऊथ इंडियन फूड असेल किंवा नॉर्थ इंडियन असेल, कोणतंही असेल खावा. फक्त कमीत कमी ऑइल पाहिजे त्याच्यामध्ये आणि ऑइली खायचं नाहीये, मेदू वडा खाते किंवा असं काही नाही, ऑइली खायचं नाही. बाकी तुम्ही काहीही खाऊ शकता कमी तेलात बनलेलं. ठीक आहे, झालं. त्यानंतर ब्रेकफास्ट नंतर जेवणामध्ये तुम्हाला मी सांगते, सकाळच्या आणि रात्रीच्या जेवणामध्ये तुम्ही खाऊ शकता भाकरी. महिनाभरासाठी तुम्हाला भात आणि चपाती अवॉइड करायची फक्त महिनाभरासाठी. त्यानंतर तुम्हाला चपाती आवडत असेल तुम्ही खाऊ शकता अर्थातच, पण फक्त कमी करायचंय ना वजन फास्ट, तर ह्या रूल्स, हे काही रूल्स आहेत ते तुम्हाला फॉलो करायचे. तर मग सकाळच्या आणि रात्रीच्या जेवणामध्ये सुद्धा तुम्हाला भाकरी आवडत असेल तुम्ही भाकरी खायची, नाचणीची भाकरी खावा किंवा थोडासा आता थंडावा आहे तर बाजरीची खाल्ली तरी सुद्धा चालेल. बाजरी, ज्वारी, नाचणी कोणतीही भाकरी खावा. एक छान मस्त मीडियम साईजची भाकरी खावा. घरात जी भाजी बनते पालेभाज्या खाल्ल्या तर उत्तम, स्किनसाठी खूप जास्त चांगले असते. पण आता जरा सध्या मार्केटमध्ये ना भाज्या पालेभाज्या कमी आहेत, तर मग मोडाचं धान्य खा ज्याच्यात प्रोटीन खूप असतं आणि त्याच्यामध्ये आपण सॅलड त्याच्यासोबत खावा, भाकरी भाजी छान सॅलड खावा. मस्त प्रोटीन आणि फायबरयुक्त जर आहार घेतला ना तर वजन झटपट कमी व्हायला मदत होते बरं का. तर अशा पद्धतीचा आहार ठेवा. आणि सकाळ आणि संध्याकाळमध्ये सुद्धा तुम्हाला हे दोन हेच हाच ऑप्शन आहे, भाकरी खाऊ शकता. आणि मध्ये आधी जर तुम्हाला भूक लागली इव्हनिंगच्या टायमिंगला तर तुम्ही एक टाइम चहा म्हटलंय तो संध्याकाळी चहा घेऊ शकता, किंवा चहा जर अवॉइड करू शकत असाल शंभर टक्के तर मग फक्त ग्रीन टी घ्या, त्याच्यासोबत चणे खाऊ शकता भूक लागली असेल तर, मखाने खाऊ शकता किंवा भेळ बनवा मस्तपैकी चिरमुरे, थोडासा फरसाण त्याच्यात ॲड केला कधीतरी तरी चालेल, ते खावा. मस्त असा चांगला तुमचा मस्त इव्हनिंगचं तुम्हाला स्नॅक्स दिले, एक टाइम चहा खाण्याची चहा पिण्याची सुद्धा परमिशन दिली आहे, मग अजून काय पाहिजे. कारण आता वर्क वर्क फ्रॉम होम जरी असेल किंवा हाऊस वाईफ जरी असाल, आपल्याला असं वाटतं चहा पिल्यानंतर आपला थकवा जातो, तर कधीतरी प्या, पिऊ नका मी म्हणत नाही, पण आठवड्यातून दोन तीनदा शक्यतो प्या, एक टाइम प्या, कमीत कमी प्या, म्हणजे कमी करण्याचा प्रयत्न करा, साखर खायची नाहीये त्यामुळे.
तर मग झालं तर मग रात्रीच्या जेवणाला मी तुम्हाला सांगितलं, रात्रीसुद्धा तुम्हाला भाकरीच खायची. कधीतरी तुम्हाला जर चुकून कधी भात खाऊ वाटला पंधरा दिवसातून एकदा, तर तुम्ही छान असा मस्त व्हेजिटेबल जास्त टाकलेला ब्राऊन राईसचा तवा पुलाव बनवा. रेसिपी इथे व्हिडिओमध्ये शेअर करते, ती रेसिपी बघा. मस्त व्हेजिटेबल्स त्याच्यात ॲड करा भरपूर. राईस तुम्हाला एका मुठीत बसेल एवढाच राईस घ्यायचा आहे, वीस ते तीस ग्रॅम इतका, थोडासा छोटी वाटी असते ना आपल्या घरामध्ये तेवढाच राईस घ्यायचा आणि भाज्या जास्त त्याच्यात ॲड करायच्यात. मस्त कमी तेलामध्ये बनवा आणि तो तवा पुलाव तुम्ही कधीतरी पंधरा दिवसातून एकदा छान एन्जॉय करू शकत एन्जॉय करू शकता. ठीक आहे. किंवा तुम्हाला खूपच जर जास्त भूक नसेल एखाद दिवशी, बाबा रात्रीच आता मला खूप भूक लागल्यासारखं वाटत नाहीये, बाहेर छान पाऊस पडतोय, सूप्स वगैरे प्यायची इच्छा असेल तर मस्त सूप बनवा आणि ते एन्जॉय करा. सूपमध्ये फक्त पंचवीस ते तीस इतक्याच कॅलरीज असतात, त्यामुळे सूप पिलं तर अजून वेल अँड गुड, जास्त लवकर रिझल्ट त्याच्यातून तुम्हाला मिळणार आहे. तर अशा पद्धतीचं हे रुटीन इतकं इझी आणि सिम्पल असं कोणत्याही माझ्या गृहिणी मैत्रिणीला किंवा वर्क फ्रॉम होम मैत्रिणीला सुद्धा फॉलो करता येणारं एकदम सोपा असा हा इझी असा डाएट प्लॅन आहे आणि इझी असं हे रुटीन आहे जे नक्की तुम्ही फॉलो करून बघा आणि मला रिझल्ट शेअर करायला विसरू नका. आठवड्याभरातच तुमची लाईफस्टाईल तुम्हाला चेंज करून बघा, इतका मस्त रिझल्ट मिळेल. आठवड्याभरातच एखाद दीड किलो तरी तुमचं शंभर टक्के कमी झालेलं तुम्हाला दिसेल. तर चला तर मग व्हिडिओ इथेच एंड करते. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलवरती सुद्धा क्लिक करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स फॅमिली मेंबर्ससोबत शेअर करा, त्यांना सुद्धा माझ्या गृहिणी मैत्रिणींना त्यांना सुद्धा ह्या व्हिडिओचा नक्कीच बेनिफिट होईल. आणि स्वतःची काळजी घेतली, स्वतःला वेळ दिला तरच लाईफ तुमची सिक्युअर होणार आहे. आणि तुमची लाईफस्टाईल जेवढी तुम्ही चेंज कराल, स्वतः मोटिवेट राहाल, तेवढंच तुम्ही बाकीच्यांची सुद्धा काळजी घेण्यासाठी खंबीर राहाल. त्यामुळे बॉडीची काळजी घेणं, स्वतःच्या मानसिकतेची, शारीरिक काळजी घेणं सुद्धा तितकंच गरजेचं असतं. कारण एक महिला पुरुषाच्या बरोबरीनंच घर सांभाळत असते आणि तिला स्वतःला सक्षम ठेवणं सुद्धा तितकंच गरजेचं असतं. त्यामुळे स्वतःवर प्रेम करा, स्वतःची काळजी घ्या, खुश राहा, आनंदी राहा आणि फिट राहा आणि पॉझिटिव्हिटी पसरवत राहा. चला तर मग भेटूया तशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.